नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिना बघा तेरा डिसेंबरला चालू झाला होता आणि अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिना संपणार आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार म्हणजेच Pachva Guruvar हा अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करायचं आहे. बघा, आता काही जणांनी या व्रताचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारी केले असेल, काहींना पाचव्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे असेल. आता ज्यांनी चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले आहे त्यांनी पाचव्या गुरुवारी पूजेची मांडणी नाही केली तरी चालणार आहे, कारण त्यांच्या व्रताचं उद्यापन हे झालेलं आहे. पण त्यांनी पाचव्या गुरुवारी उपवास हा अवश्य धरावा. ज्यांनी उद्यापन केलं आहे त्यांनी पण आणि ज्यांनी केलं नाही त्यांनी पण पाचव्या गुरुवारी बघा Amavasya आलेली आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपण बघा खास करून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी Kumkumarchana ही सेवा करत असतो. आता ज्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं त्यांनी पण आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी पण, जे पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार आहे त्यांनी पण या पाचव्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी आपल्याला Kumkumarchana ही सेवा करायची आहे. बघा, Kumkumarchana सेवा ही आपण अमावस्येला, लक्ष्मीपूजनला, त्याचप्रमाणे पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी अशा विशिष्ट तिथीला करत असतो. याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण Kumkumarchana करत असतो. आता Kumkumarchana आपल्याला कोणावर करायचं असतं तर बघा, Kumkumarchana तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करू शकतात, तुम्ही श्रीयंत्रावर Kumkumarchana करू शकतात, त्याचप्रमाणे तुम्ही देवीच्या टाकावर Kumkumarchana करू शकतात. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र नसेल किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीचं तुम्ही देवीचं प्रतीक म्हणून सुपारीची मांडणी करून त्यावर तुम्ही Kumkumarchana सेवा ही करू शकतात. किंवा तुम्ही एखादी देवीची मूर्ती किंवा श्रीयंत्र तुम्ही या महिन्यात नवीन आणलेलं असेल तर तुम्ही त्या देवीच्या मूर्तीवर किंवा त्या श्रीयंत्रावर Kumkumarchana हे करू शकतात. बघा, कोणतीही देवीची मूर्ती जर का तुम्ही नवीन आणलेली असेल किंवा श्रीयंत्र तुम्ही नवीन आणलेलं असेल तर त्यावर तुम्हाला पहिल्यांदा हे Kumkumarchana करायचं आहे. आणि त्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार याचबरोबर Amavasya ही महत्त्वाचा आणि चांगला दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला Kumkumarchana करायचं आहे. Kumkumarchana कसं करायचं आपण ते पाहू. Kumkumarchana करणं म्हणजे बघा, देवीला कुंकवाने अभिषेक घालणं. देवीचा नामजप देवीचा नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे किंवा मग देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजे Kumkumarchana. Kumkumarchana पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले असावे.
बघा, केमिकलयुक्त कुंकू आपल्याला वापरायचं नाहीये, तर ते कुंकू हळदीपासून जे कुंकू बनवलेलं असतं ते कुंकू तुम्ही Kumkumarchana करण्यासाठी वापरायचं आहे. यामुळे बघा आपल्या देवी आपल्या देवीचे टाक किंवा मूर्ती खराब होत नाही आणि त्याचप्रमाणे आपण हे कुंकू आपल्याला लावत असतो त्यामुळे आपल्याला देखील ह्या कुंकवाचा त्रास होत नाही. कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि Kumkumarchana अतिशय प्रिय आहे. Kumkumarchana पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. याचबरोबर तुम्हाला जर का Laxmi बाबतीत, पैशा बाबतीत कुठल्याही अडचणी असतील अशा लोकांनी आवर्जून श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये आणा आणि त्यावर Kumkumarchana सेवा ही आवर्जून करा. बघा, तुमच्या घरातील पैशा बाबतीतल्या सर्व समस्या या लवकरच संपतील. आता Kumkumarchana विधी काय आहे तो पाहू. Kumkumarchana करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे किंवा पितळाचं घेऊ शकता तुम्ही. साधं स्टीलचं ताट घेतलं तरी चालणार आहे, चांदीचं असेल तर चांदीचं ताट तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती तुम्ही ठेवू शकतात. तुम्हाला माता लक्ष्मीची ठेवायची असेल मूर्ती तर तुम्ही ठेवू शकतात. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकतात आणि यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर याचं प्रतीक म्हणून तुम्ही एक सुपारी देखील ठेवू शकतात. यानंतर बघा, आपल्याला सुरुवातीला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा नसेल तर तुम्ही कुठल्याही तेलाचा दिवा लावू शकतात. तुमच्या स्वतःच्या कपाळाला तुम्हाला कुंकू, हळदी कुंकू हे लावून घ्यायचं आहे आणि बसण्यासाठी तुम्हाला आवर्जून आसन घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला देवीला बघा, यानंतर तुम्हाला देवीचं आव्हान करून पूजन करायचं आहे. ताम्हणामध्ये देवीची मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवल्यानंतर तुम्ही लाल फुले, गुलाबी फुले किंवा गुलाब तुम्ही आजूला ताम्हणाच्या बाजूला तुम्ही फुलांनी मूर्तीच्या सभोवती तुम्ही सजावट करू शकतात, सुशोभित करू शकतात. यानंतर तुम्हाला धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचा आहे. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्र नामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचं नामजप करत देवीच्या मूर्तीवर तुम्हाला चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने Kumkumarchana करायचं आहे. Kumkumarchana करताना कुंकू आपल्याला हे देवीच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत अर्पण करायचं आहे. काही जण फक्त देवीच्या चरणापाशी कुंकू अर्चन कुंकू अर्पण करत असतात. Kumkumarchana करून झाल्यानंतर देवीचा मंत्र जप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यानंतर देवीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देवीची आरती देखील करू शकता. तुमची मनोकामना पूर्तीसाठी काही इच्छा असेल तर ती इच्छा देखील तुम्ही देवीला सांगू शकतात. कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला Kumkumarchana केल्यानंतर ती जागृत होते.
जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवात येते आणि नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळाला लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे Kumkumarchana करून अर्पण केलेलं साठलेलं कुंकू तुम्ही एका डब्बीत भरून ठेवू शकतात आणि हे कुंकू तुम्हाला रोज तुमच्या कपाळाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे घरातील सर्व व्यक्ती हे कुंकू लावू शकतात. तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी चालला असाल, चांगल्या महत्त्वाच्या कामाला चालला असाल, त्यावेळेस हे कुंकू तुम्ही आवर्जून कपाळाला लावून मग तुम्ही त्या कामाला जाऊ शकतात. हे कुंकू तुम्ही तुमच्या स्वतःला लावण्यासाठी वापरू शकतात. हे कुंकू आपल्याला पुन्हा पूजेत किंवा देवांसाठी वापरायचं नाहीये. तर या पद्धतीने Kumkumarchana सेवा ही तुम्ही करू शकतात. बघा, देवीचा टाक असू द्या, माता लक्ष्मीची मूर्ती असू द्या, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर असू द्या, श्रीयंत्रावर तुम्ही Kumkumarchana करू शकतात. अमावस्या असल्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही माता लक्ष्मीची ही सेवा, माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा ही करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे ही माहिती इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.